नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. वंदनीय हिंदू हदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वाल्हेकर वाडी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुख ज्योती भालके व विभाग प्रमुख संदीप भालके यांच्या पुढाकाराने व lokmanya charitable trust Chinchwad व HV Desai hospital यांच्या सहकार्याने दिनांक 13 जानेवारी रोजी महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सौ ज्योती संदीप भालके 4 वर्षापासून दरवर्षी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करत असून दरवर्षी येणाऱ्या लोकांच्या संख्येमध्ये वाढ होत आहे. शिवसेना प्रमुखांच्या 80% समाजकारण व 20% राजकारण या संकल्पनेतून हे शिबिर आयोजित केले गेले. दरवर्षी अंदाजे 4000 लोकांनी आतापर्यंत या शिबिराचा लाभ घेतला आहे. यात कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना शहर संघटक संतोष सौंदनकर, महिला शहर संघटिका अनिताताई तुतारे, जिल्हा संघटिका शैलाताई खंडागळे, समन्वयक भरत साळुंखे, उपजिल्हा प्रमुख दस्तगीर मनियार, उपजिल्हा प्रमुख रोमी सधू, उपशहर प्रमुख हरेश नखाते, विभाग प्रमुख गोरख पाटील, तस्लिम शेख, वैशाली कुलथे, विद्या शिरसाले, कामिनी मिक्षा, रजनी वाघ, योगिनी मोहन, कलावती नाटेकर, वदना वाल्हेकर, हर्षली घरटे, सूरज भराटे, प्रकाश निंबाळकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी संदीप सर भालके सर आणि ज्योतिताई भालके यांच्या आयोजित महाआरोग्य शिबिरामध्ये आमचे लोकमान्य हॉस्पिटलची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. कोरोना येऊन गेल्यानंतर बऱ्याच लोकांना आरोग्याच्या अनेक अनेक तक्रारी उद्भवू लागल्या आणि त्या दृष्टिकोनातून भालके सरांनी तसं ते दरवर्षीच महाआरोग्य शिबिर आयोजित करतात, पण यावर्षी त्यांनी आम्हाला या महाआरोग्य शिबिरामध्ये समाविष्ट करून घेतल्यामुळे आम्हाला या ठिकाणी आनंद होत आहे. या महाआरोग्य शिबिराला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि बऱ्याच संख्येने लोक इथे येऊन त्यांच्या आरोग्याच्या तक्रारी मांडत आहेत आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना लागणारे पुढील औषधोपचार किंवा सर्जरी असेल तर ती लोकमान्यच्या वतीने किंवा लोकमान्यचे संपूर्ण सहाय्य त्यांना या कार्यामध्ये असणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. जे लोक काही ना काही कारणाने आज उपस्थित राहिलेले नसतील त्यांच्यासाठीही आम्ही एक आठवडा हा महाआरोग्य शिबिराचा आठवडा म्हणून घोषित करतो. लोकमान्य हॉस्पिटलचे युनिट हेड म्हणून मला इथे एवढंच सांगायचं की सरांचं जे काम आहे महाआरोग्य शिबिर आयोजित करून लोकांना मदत करण्याचं, ते खूप उल्लेखनीय आहे आणि त्यांनी पुढेच असे लोकांची मदत करावी. धन्यवाद.
नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त Lokmanya Hospital Nigdi, HV Desai Hospital Pune यांच्या संयुक्त विद्यमानाने हे मोठं महाआरोग्य शिबिरात आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर आम्ही म्हणजे एक साधारणतः 2-3 वर्षापासून हे शिबिर आम्ही आयोजित करतोय ह्या भागामध्ये. ह्या शिबिरा अंतर्गत आम्ही काय म्हणजे आजूबाजूचे जे पेरिफेरीचा जो एरिया वगैरे आहे, या एरियातल्या लोकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून मोतीबिंदू शस्त्रक्रियाच्या व्यतिरिक्त जे काही डोळ्याचे आजार आहेत त्या लोकांना आम्ही अल्प दरामध्ये सगळ्या शस्त्रक्रिया वगैरे प्रोव्हाइड करतोय. हे आज साधारणतः 3 वर्षापासून करतोय. यामध्ये आम्ही साधारणतः 1000 लोकांचे ऑपरेशन मोफत करण्यात आलेले आहेत आतापर्यंत. तरी ह्या शिबिरामध्ये जे लोक येऊ शकले नाहीयेत अशा लोकांनी म्हणजे पुढे चालून जसं की मॅडमनी हे केलंय, आठवडाभर आम्ही हे महाआरोग्य शिबिर असंच हे करणार आहेत. तर त्या पण लोकांनी यामध्ये सहभाग होऊन हॉस्पिटलला वगैरे येण्याचं हे करावं. त्या लोकांना आम्ही इथून पुढे मोफत तपासणी वगैरे हे करणार आहे.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आम्ही आता यांच्या आरोग्य शिबिरमध्ये आलेलो आहोत. यांच्या इथं डॉक्टरांची खूप छान मोलाचा सल्ला देतात. त्या शिबिराचा आम्हाला खूपच फायदा झालाय आणि मला गुडघ्यांचा खूप त्रास आहे. मला सर्जरी सांगितली आहे. डॉक्टरांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. असंच या शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. आज वंदनीय हिंदु हदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि लोकमान्य हॉस्पिटल आणि देसाई हॉस्पिटल नेहमीच आम्हाला सहकार्य करत असते आणि देसाई हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून हे शिबिर कायम सातत्याने राबवत आहे. तर आतापर्यंत डॉक्टरांनी आता सांगितलं की 1000 लोकांचं ऑपरेशन आम्ही आतापर्यंत अगदी मोफत करून दिलेलं आहे आणि यापुढेही आम्ही असंच हे कार्य चालू ठेवणार आहे. आणि आमच्या शिवसेना पक्षाचं धोरणच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याला पुरेपूर आम्ही समाजकारणाने उतरत आहोत. एवढंच मी सांगते. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.